नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस आहे. आपण कालही अंदाज दिला होता की आज छत्रपती संभाजीनगरला आजही मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तर बघा, सकाळच्या सत्रात हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तर दुपारी मात्र छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास सर्वच तालुक्यांना मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊसही होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या घाटमाथ्यांवरती बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर गंतडी भागांकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सॅटेलाईट इमेजनुसार ढगांचा दायरा हे छत्रपती संभाजीनगरकडे येताना दिसतोय. हे बघा, आपण बघू शकता. इकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडं जोरदार पाऊस सकाळच्या सत्रातच दिसत आहे. जवळपास गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला आणि इकडे बुलढाणा, सिल्लोड, सोयगाव, पाचोरा इकडे आणि छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या भागांपर्यंत हा ढगांचा दायरा दुपारपर्यंत पावसाचा जोर हा वाढताना दिसत आहे. आपण बघू शकता सध्याच्या कंडिशनलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस हा सॅटेलाईट इमेजनुसार ढगांच्या दायऱ्यानुसार दिसत आहे. तर दुपारनंतर पावसाचा जोर हा छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास सर्वच तालुक्यांना वाढण्याची शक्यता असणार आहे. बघा, सकाळच्या सत्रात हा हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, पण दुपारी पावसाचा जोर वाढणार आहे. तर उद्याकडे मात्र सूर्यदर्शन छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना सूर्यदर्शन होईल. उद्या दहा तारीख, अकरा, बारा, तेरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन असेल आणि हलक्या स्वरूपांच्या सरीही अधूनमधून येणार आहे. एक सरी, दोन सरी अशा हलक्या स्वरूपाच्या असेल, फार मोठा पाऊस नाही. घाटमाथ्यांवर मात्र रोज हलक्या सरी चालू असणार आहे, याची तिकडच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर चौदा आणि पंधरा तारखेला छत्रपती संभाजीनगरला पुन्हा मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. बघा, काही शेतकऱ्यांचे, मराठवाड्यातील काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की आमच्याकडे पाऊस कधी येईल. मराठवाडा झाला, पश्चिम महाराष्ट्र झाला, या भागांना पावसाची कमतरता आहे. त्या भागांनाही दिलासा देणारा पाऊस हा चौदा आणि पंधरा तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता तिकडच्या भागातही आहे. पिकांना जीवदान देणारा पाऊस हा तिकडच्या भागातही होणार आहे. आज हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या भागांकडे असेल, फार मोठा पाऊस आज समजा बुलढाणा नाही, सॉरी, हिंगोली, परभणी, नांदेड या भागांकडे पावसाची कमतरता आहे.
बीड, बीडचा दक्षिणी भाग, अहिल्यानगरचा दक्षिणी भाग या भागांना पावसाची कमतरता आहे. त्या भागांनाही चौदा आणि पंधरा तारखेला जवळपास मराठवाडा संपूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्रालाही बऱ्याच भागांना मध्यम स्वरूपाचा पाऊस चौदा आणि पंधरा तारखेला पुन्हा असणार आहे. आज बऱ्याच भागांना जवळपास उत्तर महाराष्ट्र आज संपूर्ण उत्तर महाराष्ट्रालाच आज जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, फक्त अहिल्यानगर वगळता. आणि इकडं पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भालाही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगरलाही मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचाही पाऊस असणार आहे. धन्यवाद.